चला तर मी इथे सुरुवात कशी केली माहिती आहे. इथे मी राईस बनवते, येल्लो राईस, आणि हा खास माझ्यासाठी बनतो आहे, कारण का मला हा टिफिनमध्ये घेऊन जायचं आहे कामावरती. आणि दुपारच्या जेवणासाठी ना राईस आणि अंडाकडी मुलांसाठी आणि मिस्टरांसाठी बनवून ठेवलेला आहे. तर ना इथे काय झालेलं आहे, मी राईस एवढ्यासाठीच बनवते, म्हणजे नॉनव्हेज वगैरे काय मला खायचं नाही आहे आता. आज शनिवार असल्यामुळे ना मला जायचं आहे केंद्रात, त्यामुळे मी हा ना टिफिनमध्ये भात फ्राय केलेला आहे आणि घेऊन जाणार आहे. केव्हा केव्हा होतं क्लायंटकडे खाणं वगैरे, पण जिकडे मी आज जाणार आहे ना तिकडे माझं बाहेरचं क्लायंटकडे खाणं वगैरे होणार नाही, त्याच्यामुळे मी ना टिफिनमध्ये हा राईस बनवून नेते आहे. तर मस्तपैकी माझी सगळी दुपारची कामं वगैरे झालेली आहेत. आणि बघा समोर तुम्हाला घड्याळ दिसतच असेल की साडे अकरा वाजता मी निघालेली आहे. मला निघायचं होतं अकरा वाजता, पण कामाची गडबड असल्यामुळे ना टाईम सगळा खालीवर वगैरे होतो. चला आता इथे मस्तपैकी सगळ्यांना बाय वगैरे केलेला आहे, स्वामींना नमस्कार केला आहे आणि मी निघाले कामासाठी.
मी आत्ता आली आणि पाच वाजलेत, आता पाच वाजलेत. टिफिन काय मी खाल्ला नाही, घेऊन गेलेली भात मी तसंच घेऊन आली. मला टाईमच मिळाला नाही ॲक्च्युली, मी तसंच घेऊन आली. तो आता खाली खूप जोरात भूक लागली, खूप जोरात भूक लागली. आणि येताना बटर घेऊन आलेली आहे, चहाबरोबर बटर खाणार. त्याला भूक लागले, भात खाऊन घेते. माझ्या लक्षातच नाही आहे. आज पण मिळाले पैसे कामाचे आणि काल पण मिळाले पैसे. मी देवाजवळ नेहमी आण आणले ना की देवाजवळ ठेवते. आणि काल माझ्या लक्षात, काल आलीच मी होती दहा वाजता रात्री, त्यामुळे माझ्या लक्षातच नव्हतं की पैसे ठेवायचे देवाजवळ. आणि आजचे पण मिळाले ते आता मी दोन्ही पण एकत्र ठेवते. कालचे जे पैसे मिळाले त्यातले मी ह्याच्यातले थोडेसे पैसे, थोडेसे म्हणजे दक्षिणा म्हणून ठेवायचे आहेत केंद्रात. आज मला केंद्रात जायचं आहे ना, तर मी तिथे केंद्रामध्ये ठेवणार आहे दक्षिणा म्हणून, आणि बाकी मी आता देवाजवळ ठेवते.
इथे मी ना देवाजवळ पैसे वगैरे ठेवले, हळद कुंकू वाहिलं आणि देवाला नमस्कार करून मग मी नंतर जेवायला बसले. माझ्या लक्षातच नव्हतं ॲक्च्युली.
कपडे चेंज केले आहेत कारण का आज स्वामींची आरती असते शनिवारची, दर शनिवारची. मी तिकडे गेल्याच्या नंतर फक्त थोडंसं शूट करेल की आरती वगैरे असते ना त्याच्यासाठी.
तर इथे ना आता मी मंदिरामध्ये आलेली आहे. इथे साईबाबाचं मंदिर आहे, माझ्या एक स्टॉप पुढेच आहे साईबाबाचं मंदिर आहे. तिथे ना म्हणजे हे घेतलं जातं दर शनिवारी ना स्वामींचं स्थापना करून, म्हणजे गादी ठेवून त्याच्यावरती स्वामींचा फोटो ठेवतात आणि मग स्वामी स्तवन घेऊन सुरुवात करून आरती घेतात.
श्री स्वामी समर्थ.
आणि मग बघा फुलं पहिला देतात हातामध्ये, पुष्पांजली. मग पुष्पांजली म्हणा झाल्याच्यानंतर कलेक्ट सगळी फुलं कलेक्ट करतात आणि स्वामींच्या बघा इथे पायांवरती घालतात. मस्त पूर्ण प्रसन्न वातावरण आणि खूप मनाला बरं वाटतं, खूप शांतता वाटते. त्यासाठी मी दर शनिवारी केंद्रात जाते.
मी इथे आता आली, केंद्रातून आली आणि इकडे बघा ताप भरलाय, ताप, डोकं दुखतंय. आणि काय होतंय ग? एक मिनिट, मी टेम्परेचर चेक केलंय, शंभर आहे ताप, शंभर शंभर क्रॉस केलाय. आणि मी आता परत चालले खाली, मला आणायचं आहे उद्याचं सामान, म्हणजे उद्या अमावस्या आहे तर मला पण सासू सासऱ्यांची वाडी ठेवायची आहे ना, त्यासाठी थोड्या भाज्या वगैरे आणायच्या आहेत. तर मी पहिला आता खाली वगैरे घेते, त्याच्यानंतर जेवण बनवायचं आहे. आणि मिताली आता आज ताप वगैरे आला म्हणजे ती काय आता उठणार नाही. मुलांचं माहिती आहे ना, जरासं झालं की एवढं करतात, एवढंसं असतं आणि एवढं करतात. तर आता ती उठणार नाही, मला मदत कसली होणार नाही. करूया हळूहळू आपली कामं करूया. चला जाऊन येते, भाज्या घेऊन येते.
तर इथे ना मी सगळ्यांना पाच सात सात प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. थोड्याशा म्हणजे वांगी आणि भोपळा वगैरे माझ्याकडे आहे, तर ही सगळी भाजी आहेत ना मी आता ठेवून घेते. आणि शेवटी बघा मी इथे काय तोंड गोड करण्यासाठी चॉकलेट आणलेले आहेत. <laughs> चला तर ते सगळं आटपते मी.
आता ही सगळी भाजी साफ करून ठेवते, जी उद्याला लागणार आहे ती कापून वगैरे ठेवते, काय काय निवडायची ती निवडून ठेवते.
तर इथे सर्व भाज्यांना पहिला मी मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत. आणि इथे माझ्या लक्षातच नाही, पहिला भाजी काप मी जी पापडी आहे ना ती पण मोडून ठेवली आणि ती डायरेक्ट मी त्या टोपामध्ये घातली, त्याच्यामध्येच पाणी घातलं, तर ती पण त्याच्यामध्येच गेली. तर इथे मस्तपैकी सगळ्या भाज्या पहिला मी पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. नंतर सगळ्या व्यवस्थित ना पुसून पुसून मी डब्यात एका भरून ठेवेन. इथे कडधान्य लागणार आहेत म्हणून मी ना सात प्रकारचे कडधान्य घेतलेले आहेत, सगळे वेगवेगळे. आपले तेवढं तर शक्य होत नाही ना सगळे वेगवेगळे बनवून, त्यापेक्षा मी काय करते की सगळे सात भाज्या एकत्र, सात कडधान्य एकत्र, असं त्याच्यामध्ये मी सात प्रकारचे कडधान्य घेतलेले आहे. मस्तपैकी त्याला धुतलेलं आहे आणि साईडला ठेवलेलं आहे. इथे बघा भाज्या मी सगळ्या व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत पाण्यातून काढून आणि सगळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे वांगं मी काळं पडेल ना म्हणून तसंच ठेवलेलं आहे आणि भेंडी चिकट असते ना म्हणून मी भेंडी आणि वांगी तशीच ठेवलेली आहेत. मस्तपैकी हे पण आता फ्रीजमध्ये जाणार. आणि इथे बघा कारल्याची भाजी एक सेपरेट लागते. पाव किलो कारलेली आणली, सॉरी पाव किलो कारली आणलेली आहेत, पण मी ना इथे त्यातले दोन तीनच तीनच घेतलेले आहेत आणि चिरून ठेवलेले आहेत. चला तर आता ही वा काय उद्यासाठी डाळ नाही आहे, डाळ मला आता रात्रीच्या जेवणासाठी बनवायची आहे. इथे मस्तपैकी डाळीला फोडणी घातलेली आहे, कारण का आता मी काय दुसरं बनवत नाही आहे. मी ताईला पण मी मोस्ट ऑफ डाळ भातच देईन, कारण का तिला ताप आहे ना, तर मी तिला काय दुसरं काही देऊ शकत नाही. तर इथे मी मस्तपैकी डाळीला ना कांदा सॉरी कांदा नाही, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि म मस्तपैकी अशी लसणाची वगैरे राई जिरा लसणाची फोडणी दिलेली आहे. जेवढं पाणी लागेल ना तेवढंच पाणी मी घातलेलं आहे, खूप अशी पातळ केलेली नाही आहे. तर इथे मस्तपैकी मी इथे मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, हिंग पण घातलेलं आहे, त्याने अजूनच छान डाळीला टेस्ट येते. आणि फोडणीमध्येच मी कोथिंबीर घातलेली आहे, ह्या टायमाला खूप छान टेस्टी एकदम झालेली आहे डाळ. इथे बघा मी मितालीकडे परत आली, डाळ आणि भात बनवून घेतलेला आहे.
जर चेक कर मी तू चेक कर जरा.
मितालीकडे परत येऊन तिला बोलली पहिला टेम्परेचर चेक कर. तिला मी ना आल्या आल्या खालून जेव्हा आली ना भाजी घेऊन तेव्हा तिला मी औषध घेऊन आली होती, औषध दिलं होतं आणि परत तिला चेक करायला लावल्यानंतर फक्त एक पॉईंटनेच कमी झालेलं आहे, म्हणजे शंभरपर्यंत आलं होतं, म्हणजे खूप टाईम लागेल ताप उतरायला. त्याच्यानंतर ना मी इथे मनोहरसाठी आणि आयुषसाठी फक्त ऑमलेट बनवून दिलेलं आहे की दोघांना आता दुपा सकाळी तर मी दुपारी अंड्याचं कालवण बनवलं होतं, पण आता डाळ भात नुसतंच त्या लोकांना नको म्हणून त्या दोघांसाठी फक्त ऑमलेट काढलेलं आहे. आणि मी मितूबरोबरच डाळ भात खाऊन घेतलेला आहे. का? कारण का तिच्याबरोबर मी जर तिला सोडून असं ऑमलेट वगैरे खाल्लं मग तिचं पण मन होईल ना, मुलांचं माहिती आहे ना मन कसं असतं, त्यासाठी मी तिच्यासाठी ना ऑमलेट वगैरे काय खाल्लं नाही, फक्त या दोघांना ऑमलेट बनवून दिलेलं आहे. ते आयुषच्या पप्पांना म्हणजे मनोहरला आणि आयुषसाठी ऑमलेट काढून दिलेलं आहे. तर ह्या लोकांना जेवण वगैरे दिल्याच्या नंतर ना मग मस्तपैकी मिताईला एका प्लेटमध्ये गरम गरम भात घेतला, त्याच्यात डाळ घातली आणि मग त्याच्यात तूप घातलेलं आहे. बाकी तिला काहीच नाही. मला बोलत होती ती की मला पण अंडं वगैरे दे, पण मी बोलले की नाही, आता आजचा दिवस अंडं वगैरे काय खाऊ नकोस, फक्त एवढंच हलकं हलकं जेव. तिला लोणचं पण मी शक्यतो दिलं नाही आहे, फक्त डाळ भात आणि तूपच जरासं घातलं आणि ते तिला जेवायला वाढलं. तर मस्तपैकी हा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.